Bowling, bowling.
Deepak Bhosale यांचं.
शॉट नको रे जाऊ रे एकदम.
7 ही धावसंख्या. कलावंत कार्तिकने फटका सजवलाय. लॉंगऑनमध्ये एक धाव तर पूर्ण होते आणि सहजरित्या दुसरीही धाव पूर्ण होते. दोन धावा पूर्ण होतात. दोन धावांनी संघाची धावसंख्या 9 पर्यंत मात्र जाऊन पोहोचते. आतापर्यंत तीन चेंडू पकडते. करण्यासाठी सज्ज कुंदन तयार सामना करण्यासाठी. पुढे मारण्याचा प्रयत्न, कलात्मकरित्या गॅपमध्ये चेंडू ठेवला आणि चेंडू येतो चौकार. धरगळत धरगळत चेंडू मात्र सीमारेषेच्या पार जाऊन पोहोचतो. 4 धावांनी संघाची धावसंख्या 13 पर्यंत जाऊन पोहोचण्यासाठी सज्ज कुंदन रोहिलकर तयार सामना करण्यासाठी. सुंदर प्रहार, गुडघा आणि हा षटकार मात्र देत खणखणीत दणदणीत सरपंच षटकार पाहायला मिळतो. संघाची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचते ती मात्र 19 पर्यंत. मध्ये कुंदन मात्र तयार आहे. पाहूया कशा प्रकारे सामना करतो. रिव्हर्स अटेम्प्ट केलाय, सुंदर झेल होतो का पाहायचा आणि इथे मात्र झेल टिपला जातो आणि कुंदनचा खेळ इथे समाप्त होतो. Back to the pavilion. मात्र पहिला हादरा, पहिला धक्का, पहिला मिळवलेली सफलता. 1 बाद 19 या धावसंख्येवरती मात्र कुंदन बघतो. बरोबर. संघासाठी दुसरं षटक घेऊन येते अंकित तयार. कलात्मकरित्या पॉईंटमध्ये चेंडू फेक केला, एक धाव पूर्ण होते, दुसरी धावेची संधी आहे आणि सहजरित्या दोन धावा इथे मात्र पूर्ण होत आहेत. आर्यन याच्या पहिल्या चेंडूवरती दोन धावा खर्च केल्या जातात. एक धाव उत्कृष्टरित्या बदल मात्र मारली जाते. पुन्हा एकदा करण्यासाठी सज्ज आहे अल्पेश वराडकर मात्र तयार आहे. पुन्हा कलात्मकरित्या कव्हरच्या ठिकाणी चेंडूचा प्रवास पाहायला मिळतो. सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. सुंदर चेंडूचे फेक सुद्धा पाहायला मिळते. एक धाव खर्च केली जाते. 22 लॉसचा प्रयत्न नाही. पहिला चेंडू फेस करत आहे, पाहूया. आणि मात्र बॅटच्या पट्ट्यामध्ये चेंडू, एक धावे निर्धाव चेंडूची सांगता इथे मात्र पाहायला मिळते. अचूक टप्प्याची गोलंदाजी मध्ये तिसरा चेंडू निर्धाव टाकला होता. पुन्हा एकदा आर्यन आता फोर्थ विकेट मारा करतो तयार. पाहायचा चेंडू तेवढ्यात केलं, कव्हरच्या ठिकाणी चेंडू पडतोय. सुंदर क्षेत्ररक्षण, सुंदर क्षेत्ररक्षण तिथे मात्र पाहायला मिळतंय. सुंदर चेंडूचे फेक पाहायला मिळते. एक धाव खर्च केली जाते. 23 पर्यंत मजल मात्र मारली जाते. आतापर्यंत 23 ही धावसंख्या गुणफलकावरती 1 गड्याच्या मोबदल्यामध्ये. आर्यन पुन्हा एकदा आपल्या गोलंदाजी मार्कवरती होत विकेट मारा अल्पेश वराडकर तयार सामना करण्यासाठी. रिव्हर्स अटेम्प्ट करतोय. यष्टीच्या पाठीमागे जाहीर क्षेत्राच्या ठिकाणी चेंडूचा प्रवास मात्र पाहायला मिळतो. गोलंदाजी मार्क होते अल्पेश वराडकर तयार सामना करण्यासाठी. पाहूया कशा प्रकारे सामना करतोय अल्पेश वराडकर. रिव्हर्स अटेम्प्ट केला, सुंदर अटेम्प्ट केला, चेंडू जातोय, हवाई सफर करतोय, चेंडू मात्र सीमारेषा पार जातोय. खणखणीत दणदणीत षटकार बनते. काय बघतोस वाघाने, षटकार मारला असगोलीच्या वाघाने. खणखणीत दणदणीत षटकार. मात्र एक षटकार खेचून आपले इरादे मात्र अल्पेश याने दाखवून दिले. आता मात्र प्रथम मात्र स्ट्राईकला आहे. तिसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाज आहे. नाव सांगायचं गोलंदाज. पार्थ राज. वैयक्तिक 14, संघासाठी तिसरं षटक घेऊन येतोय राज. प्रथम राज निघालाय, पंचांच्या डाव्यासाठी मारा करतोय आणि कटरलाईनचा चेंडू होता, यष्टी मात्र उद्ध्वस्त करून गेला. दुसरा हादरा, दुसरा धक्का असणारे हे दोन्ही गाव. राज आपल्या गोलंदाजी मार्कवरती, राजू धनवडे तयार सामना करण्यासाठी. फुलटॉस चेंडू, सन्मानपूर्वक खेळण्याचा प्रयत्न आणि चेंडूचा चांगला सन्मान राखला तो मात्र राजू धनावडे याने. आपल्या गोलंदाजी मार्कवरती राजू धनवडे तयार. सुंदर झटका बसला, झटका बसला, चेंडू हवेत आहे, चेंडू हवेत आहे आणि सुंदर झेल इथे टिपला जातोय. राजेश धनवडे याचा खेळ इथे समाप्त होतो. म्हणतो तिसरा हादरा, तिसरा झटका. बॅक टू the pavilion. Rajesh Dhanawade याची खेळी संपुष्टात 3 बाद 30 या धावसंख्येवरती. ओणी आणि भाटी या संघाकडून पुन्हा एकदा राज. आणि मात्र खरोखर असं म्हटलं जातं हिंदीमध्ये, बाल बाल बच गया. आणि खरोखरच एक चान्स आहे, एक धाव मात्र धावच्या स्वरूपात खर्च केली जाते. राज पुन्हा एकदा. पायाचा चेंडू, सन्मान राखला चेंडूचा, ब्लॉक करण्याचा चेंडू होता, निर्धाव चेंडू होता, अचूक टप्पा होता. आता मात्र शेवटचा चेंडू या षटकातील. आपल्या गोलंदाजी मार्क होती, राईट हँड ओव्हरचा विकेट मारा अल्पेश वराडकर तयार. पुन्हा कलात्मकरित्या पॉईंटमध्ये चेंडू पुरवतोय. तिथे मात्र सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. एका धावेवरती समाधान मानावं लागतंय ते मात्र अल्पेश वराडकरला. एका धावेने संघाची धावसंख्या 32 पर्यंत जाऊन पोहोचते. मारा करण्यासाठी सध्या अल्पेश वराडकर मात्र मैदानामध्ये आहे. गरज आहे अल्पेशला, समीकरण वाढवण्याची गरज आहे. सुंदर फटका बसला, चेंडू हवेत आहे, मात्र तिथे मात्र झेल होऊ शकत नाही. मात्र जज करण्याची गरज होते. दोन धावा मात्र अल्पेश वराडकर याच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. दोन धावा संघाच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. 34 पर्यंत मजल मात्र मारली जाते. पुन्हा एकदा सोहम आपल्या गोलंदाजी मार्कवरती सज्ज आहे. पंचांच्या उजव्यासाठी मारा करण्यासाठी सज्ज आहे अल्पेश वराडकर तयार. पुन्हा रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न होता, मात्र निर्धाव चेंडूची सांगता. चेंडू मात्र पायावरती आदळतोय. करण्यासाठी सज्ज अल्पेश तयार आहे सामना करण्यासाठी. पाहूया.
आता मात्र एका धावेसाठी चेंडूचा प्रवास पाहायला मिळतो. एका धावेने 44 पर्यंत मजल मात्र मारली जाते. सुंदर मजल म्हणता येणार. धावा करतो होता सोहम. पुन्हा एकदा राईट ओव्हर the wicket मारा करते अल्पेश. पुन्हा रिव्हर्स करण्याचा प्रयत्न होता. एका चेंडूची धाव मात्र अल्पेश वराडकर यांच्या खात्यामध्ये तयार होते. 36 पर्यंत मजल मारली जाते. लॉस ऑफ 3 विकेट्स पर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. मारा करते. आता मात्र सुदर्शन तयार. सुदर्शनच्या बॅटच्या पट्ट्यामध्ये चेंडू येत नाही आणि एक धाव खर्च केले होते. एका धावेने संघाची धाव संख्या 37 पर्यंत आहे. सोहम पुन्हा एकदा राईट राऊंड the wicket मारा सुदर्शन तयार. सुंदर प्रहार, सुंदर प्रहार. चेंडू मात्र जातो सीमारेषा पार. कणकणी दणदणीत षटकार. सरपंच चषक. राज वैयक्तिक पहिल्या, संघासाठी अंतिम षटक होईल. अल्पेश वराडकर तयार सामना करण्यासाठी. पाहूया कशा प्रकारे सामना करतोय अल्पेश वराडकर. सुंदर प्रहार करण्याचा प्रयत्न, मात्र रनआउट, मात्र बॉल बॉल बच गई आणि फक्त दोन धावा खर्च केल्या होत्या. राज पुन्हा एकदा ओव्हर the wicket मारा करतो अल्पेश वराडकर तयार. सुंदर प्रहार, सुंदर प्रहार. मिड विकेटच्या ठिकाणी चेंडूचा प्रवास, एक धाव पूर्ण होते. सुंदर, मात्र तो एकदम आस्त येतो आणि दोन धावा तिथे खर्च केल्या जातात. दोन धावेने 45 पर्यंत मजल मात्र मारली जाते. त्यासाठी पाहूया कशा प्रकारे सामना करणार आहे तो मात्र अल्पेश वराडकर आहे. राज आपल्या गोलंदाजी मार्कवरती. रिव्हर्स करण्याचा प्रयत्न, पायावरती चेंडू आदळतो, एक धाव खर्च केले जाते आणि एका धावेने संघाची धाव संख्या जाऊन पोहोचते मात्र 46 loss of 3 wicket. कशा प्रकारे सामना करतो सुदर्शन. सुंदर प्रहार, चेंडू मात्र सीमारेषा पार. कणकणी दणदणीत षटकार. 51 पर्यंत सुदर्शन तयार आहे सामना करण्यासाठी. पाहूया कशा प्रकारे सामना करतो सुदर्शन. पुन्हा चेंडू जातो फाईनच्या दिशेला, मात्र दोन धावा खर्च केल्या जातात. दोन धावेने संघाची धाव संख्या जाऊन पोहोचते ती मात्र 54 loss of 3 wicket. आता मात्र शेवटचा चेंडू. मारा करतो सुदर्शन तयार सामना करण्यासाठी. पाहूया कशा प्रकारे सामना करतो. आता मात्र बॅटची एज लागते. चेंडू मात्र एकच धाव. एका धावेने संघाची धाव संख्या आहे ती मात्र 55, जिंकण्यासाठी 56. बोलवतो कुंदन. सौरभ आपल्या गोलंदाजीला, सॉरी, सौरभ मात्र स्ट्राईकला बॅटर आहे. पाहूया. पहिला चेंडू सन्मानपूर्वक पॉईंटच्या दिशेने चेंडू वळवतो. एक धाव तर तिथे सहजरित्या पूर्ण केली जाते. एका धावेने अकाउंट मात्र ओपन होते, खाता मात्र ओपन होते. बिनबाद 1 अशी सुरुवात मात्र पाहायला मिळते. कुंदन पुन्हा एकदा. आता मात्र निखिल, निखिल. सुंदर चेंडूची सांगता, अचूक टप्पा मात्र पाहायला मिळतो. निर्धाव चेंडूची सांगता येथे मात्र पाहायला मार्काचा मारा. याची एक लागते चेंडू मात्र जाऊन क्षेत्राच्या ठिकाणी एका धावेसाठी. एका धावेने संघाची धावसंख्या 2 वरती मात्र जाऊन पोहोचते. पहिला नितीन कुंदन तयार सामना करण्यासाठी. पाहूया. मात्र फक्त हवेत बल्ला घुमवतो. बॅटच्या पट्ट्यामध्ये चेंडू येत नाही. एक चौथी धाव मात्र खर्च केली जाते. 3 पर्यंत दगड मात्र मारले जाते. ती मात्र नितीन आणि सौरभ या जोडीकडून. पायाचा चेंडू कवरच्या ठिकाणी, चेंडू पुढे एकदा पुन्हा ते सुंदर इथे क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. एका धावेवरती मात्र सौरभ याला खुश ठेवावे लागते. पुन्हा एका धावेने संघाची धावसंख्या 4 पर्यंत जाऊन पोहोचते. मनोहर मोरे पुढे मारण्याचा प्रयत्न होता, चेंडू हवेत आहे आणि झेल इथे मात्र सुटते. दाखवलं तिकडे त्यांचं ते बघा दाखवत आहेत. ते बघा आपले हे आहेत. त्यांचं सांगा लवकर, त्यांचं सांगते आम्हाला. आणि हा षटकार आहे. ते राजा धनावडे याची मात्र पहिला चेंडू घेऊन राजा धनावडे सज्ज आहे. सौरभ मात्र तयार आहे सामना करण्यासाठी. दोन्ही संघाचा आघाडीचा हा फलंदाज सलामीवीर आहे तो मात्र सौरभ. त्याला एक मात्र त्या बाउंड्रीच्या दिशेने चेंडू वळवला. तेवढंच तिथे सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. मूर्ती लहान आहे पण कीर्ती मात्र मोठी करण्याचा प्रयत्न आहे. एका धावेने संघाची धावसंख्या 11 पर्यंत मात्र जाऊन पोहोचते. नितीन आता मात्र स्ट्राईकला आहे आणि नितीन पाहूया कशा प्रकारे सामना करतोय. सुंदर प्रहार आहे, चेंडू हवेत आहे, चेंडू चालला सीमारेखा पार. पंच सीमारेखा पार ना? पंच. सुरेश पेडणेकर, आपण तिथे लक्ष ठेवायचं बरोबर. आपण तिथे स्वयंसेवक आहात. अभिनयाचं संघाची धावसंख्या 15. पुन्हा एकदा राजेश आपल्या गोलंदाजी मार्कवरती. पुन्हा याची एक लागते, रनआउटचा चान्स आहे. मात्र राजेशचं लक्ष नव्हता. एक चेंडूची सांगता इथे पाहायला मिळते. राजेश धनावडे निघालाय पंचांच्या मात्र डाव्या साईडने. हातपीठ मारा, पॉईंटच्या दिशेने चेंडू एकदा पुन्हा होते आणि तिथे मात्र छोटी मूर्ती मात्र छोटी आहे आणि कीर्ती मात्र महान आहे. एक धाव मात्र सहज पूर्ण केले मात्र तिथे पाहायला मिळते. राजेश पुन्हा एकदा आपल्या गोलंदाजी मार्कवरती. सुंदर प्रहार, सुंदर प्रहार आणि सुंदर सुंदर क्षेत्ररक्षण. खरोखरच मानली पाहिजे कुंदनेला. काय फिल्डिंग लावले. शेवटचा चेंडू, शेवटचा चेंडू, राईट हँड विकेट मारा, सौरभ तयार.
आणि डाव्या यष्टीच्या बाहेरून जातो का पाहायचं आहे. शेर होतोय चेंडू, अवांतर धाव मिळते आणि तो चांगली फिल्डिंग सुद्धा करताना पाहायला मिळतात. पुन्हा एकदा शेवटचा चेंडू घेऊन राजेश धनावडे सौरभसाठी. सुंदर प्रहार, चेंडू आहे, चेंडू खाली फिल्डर, मात्र एक धाव पूर्ण होते. दुसरी धाव घेण्यासाठी सौरभ सुद्धा कमी करतो. तीन धावा सुद्धा इथं आल्या असत्या, मात्र सौरभचं लक्ष नसल्या कारणाने तीन धावा होऊ शकत आहे. दोन धावा, दोन धावाने संघाची धावसंख्या 19. अल्पेश वराडकर. शेर चेंडू, अवांतर धाव मिळते. अवांतर धावेने संघाची धावसंख्या 20 पर्यंत मात्र जाऊन पोहोचते. 18 चेंडू तयार सामना करण्यासाठी. फाईन लेगच्या दिशेला, मात्र सुंदर क्षेत्ररक्षण. एकच धाव, एका धावेने संघाची धावसंख्या 21. 17 चेंडू आणि 35 धावा. चेंडू अल्पेश वराडकर 7 नंबरची जर्सी मैदानामध्ये, कोणते विकेट मारा. स्लोचा चेंडू मोठी दिशेला, चेंडूचा प्रवास, एकदा चेंडूच्या दिशेने संधी आहे आणि संधीचं सोनं होताना पाहायला मिळतं. दोन धावा तिथे सहजरित्या पूर्ण केल्या जातात. नितीनच्या खात्यामध्ये, सॉरी, सौरभच्या खात्यामध्ये. अल्पेश. एक धाव पूर्ण, एका धावेवरती समाधान, एका धावेने 24 पर्यंत बदल. 15 चेंडू आणि 32 धावा. संघाची धावसंख्या होती 24. असगोली संघाने अल्पेश वराडकर ब्लॉकर लाईनचे प्रत्येक चेंडू ब्लॉकर लाईनचे आणि जाताना गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटी घेताना. एकदा जोरदार टाळ्या या छोट्या खेळाडूसाठी होऊन जाऊ दे. पण एकदम टाळी वाजत नाही. अरे वाजवा टाळ्या. सोहम. अंकुश मात्र प्रत्येक चेंडू ब्लॉकर लाईनचा फेकतो आणि त्याच्यामुळे कशा प्रकारे खेळायचं हे समजत नाही. आणि सुंदर प्रहार, सुंदर प्रहार आणि खरोखरच हवेच्या मला वाटते परिणाम पाहायला मिळतोय आणि सौरभ याची खेळी इथे संपूर्ण होते. सुंदर झेल इथे टिपला जातोय आणि सौरभ याचा खेळ इथे.
पुन्हा एकदा राजेश आपल्या गोलंदाजी मार्कवरती. बॉलची एज मात्र लागली होती. राजेश पुन्हा एकदा आपल्या गोलंदाजी मार्कवरती. फटका तिथे कव्हरच्या ठिकाणी होता चेंडू. एक धाव तर पूर्ण होते. दुसरी धावण्याची संधी आहे आणि तिथे मात्र गटापत्र पाहायला मिळते. तीन धावा तिथे मात्र पूर्ण केल्या जात आहेत. सुंदर कव्हर आहे. तीन धावेने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ते मात्र 49, 89. गगनने आपल्या गोलंदाजी मार्कवरती. स्वप्नील खेळात सामना करण्यासाठी पाहूया कशा प्रकारे सामना करतो स्वप्नील. फक्त आणि फक्त हवेत बल्ला घुमवत असतो मात्र स्वप्नील. 29 ही धावसंख्या, 7 चेंडू आणि 27 धावा. मात्र 7 चेंडू आणि 27 धावांची गरज आहे. याची एज लागून चेंडू मात्र यष्टीच्या पाठीमागे जातो एका धावेसाठी. एका धावेने 30 पर्यंत मजल मात्र मारली जाते. आता मात्र 6 चेंडू आणि 26 धावा. थेट पाहूया राजेश कसं याची एज लागते. एका एका धावेने काही फरक पडणार नाही तो मात्र विधाता असगोली संघाला. पाहूया कशा प्रकारे सामना करतोय तो मात्र. सुंदर चेंडू. आता मात्र उर्वरित चार चेंडूचा खेळ बाकी. पहिला गोलंदाज सुंदर प्रहार आहे, पण हवेचा पट्टा कमी आहे आणि त्याच्यामुळे सूर्यकिरण सुद्धा डोळ्यावरती होत आहेत आणि एकच धाव तिथे पूर्ण केली जाते.
अरे, सकाळी मॅच.
चेंडूची औपचारिकता, तीन चेंडूची औपचारिकता. सुंदर प्रहार आहे. चेंडू पर्यंत मजल. संघाची धावसंख्या आता मात्र दोन चेंडूने 18 धावांची गरज दोन्ही गतीच्या बाजूला आपल्याला पाहायला मिळते आणि एकच धाव मिळेल. एका धावेने संघाची धावसंख्या 49 पर्यंत जाऊन पोहोचते. आता मात्र एक पाहायला मिळते. सुंदर प्रहार आहे, चेंडू हवेत आहे आणि चेंडू मात्र जातो चौक षटकारासाठी आणि षटकाराच्या सहाय्याने संघाची धावसंख्या 45 पर्यंत जाऊन पोहोचली. 11 धावेने मात्र पराभवाला सामोरं जावं लागलं होतं मात्र ओणी आणि भाटी या संघाला. विधाता असगोली संघ हा पुढच्या फेरीमध्ये दाखल होतोय. कुठे जायचं नाही, विधाता असगोली संघाने थांबायचं आहे.